वासराने उष्टवलेले गौमातेचे दूध हे शास्त्रांमध्ये अमृतासमान मानले आहे. हॅपी इको विलेजमध्ये रोज सकाळी वासरांचे पोट भरत असतानाच दोहन पद्धतीने म्हणजेच दोन आचळ असे दूध काढले जाते. या सर्व गौमाता म्हणजे गावठी कोकण गिड्डा आणि गिर जातीच्या देशी गायी आहेत. दुधाला पारंपरिक पद्धतीने आठ तास मातीच्या मडक्यात शेणाच्या गोवऱ्यांवर मंद आचेवर गरम करण्यात येते. संध्याकाळपर्यंत हे दूध खरपूस गरम होऊन गुलाबी रंगाचे होते. या संपूर्ण दुधाला देशी गाईच्याच दह्याचे विरजण लावले जाते. दुसऱ्या दिवशी पहाटे लाकडी रवीने हे दही तासभर घुसळण्यात येते आणि त्यातूनच तयार होते श्रीकृष्णाला प्रिय असे नवनीत लोणी. या तुपामध्ये बेल, तुळस अशा औषधी वनस्पती टाकल्या जातात. त्यामुळे तूप अत्यंत सुगंधी आणि औषधी बनते. या लोण्याला चुलीवर कडवले जाते आणि तयार होते सोन्यासारखे चमकणारे दिव्य असे वेदिक बिलोना तूप. हॅपी इको विलेजमध्ये सर्व गौमाता रानात मोकळ्या चरायला जातात व गवतासोबतच अनेक औषधी वनस्पती रोज खातात. म्हणूनच त्यांच्या दुधापासून बनवलेल्या तुपामध्ये दिव्य औषधी गुणधर्म असतात. हे तूप नुसत्या साईपासून न बनवता तीस लिटर संपूर्ण दुधापासून एक लिटर बनते. म्हणूनच या तुपाच्या दैनंदिन सेवनामुळे आपण अनेक आजारांपासून मुक्त होतो आणि आपले त्वचा, केस आणि संपूर्ण शरीरच बळकट होते. हे शुद्ध तूप high quality food grade retort pouch मध्ये पॅक करून संपूर्ण भारतात पाठवण्यात येते. हे वेदिक बिलोना तूप केवळ आरोग्य आणि चवीपुरतंच महत्त्वाचे नसून घरातील प्रत्येक शुभकार्य, प्रत्येक पूजा आणि सणावारांचा ते अविभाज्य घटक आहे. हॅपी इको विलेजचे देशी गाय शुद्ध तूप आपली पचनशक्ती मजबूत करते, रोगप्रतिकारक क्षमता वाढवते, मेंदूला कार्यक्षम करते आणि त्वचा आणि केस चमकदार बनवते. हे तूप आहे आपल्या परिवाराची शक्ती आणि शुद्धतेचे वचन. चला तर मग वाट कसली बघताय? आत्ताच तुमची ऑर्डर नोंदवा आणि आपल्या परिवारासाठी गौमातेचे वरदान मिळवा.